नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण गुरुवार दिनांक 20 मार्च 2025 साठीचं इंडेक्स आणि स्टॉकचं विश्लेषण करणार आहोत. चला तर मग सुरू करूया आजच्या या विश्लेषणाला. आणि आज बुधवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व उद्या गुरुवारी कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी निफ्टीचा 15 मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आपण बघू शकता की आज आपल्याला निफ्टी जी आहे ती ओपनच झाली. मी हे जी टार्गेट दिली होती, 3 टार्गेट दिली होती निफ्टीसाठी वरच्या बाजूला, तर आणि पहिलं टार्गेट आपल्याला येण्याची शक्यता असते, तर पहिल्या टार्गेटच्या थोडंसं वर ओपन झालं, थोडंसं वर गेलं, पहिल्यांदा सेलिंग आलं आणि त्यानंतर जर तुम्ही बघितलं तर इनसाइड कॅन्डल बनली. म्हणजे आपल्याला अगदी लगेच लक्षात येऊ शकतं की जरी सेलिंग झालं तरी इनसाइड कॅन्डल बनली, हॅमर कॅन्डल बनली. याचा हाय ब्रेक झाल्यानंतर तुम्ही बघू शकता की एक मोठी तेजी झाली, त्यानंतर छोटंसं आपल्याला एक करेक्शन आलं, त्यानंतर पुन्हा एक तेजी झाली, पुन्हा एक करेक्शन आलं, पुन्हा एक तेजी झाली आणि पुन्हा एकदा आपल्याला करेक्शन आलं. अशा पद्धतीनं हळूहळू हळू आपल्याला किंमत वर जाताना बघायला मिळाली. पहिलं टार्गेट ओपनिंगलाच आलेलं होतं. दुसरं टार्गेट, अर्थात हे टार्गेट काही लहान लहान टार्गेट नाही आहेत. पहिली बघू शकता 22,867 आहे. त्यानंतर पुढचं टार्गेट आहे 22,964चं. म्हणजे तुमच्या लक्षात येईल की जवळजवळ 100 पॉईंटचं आपल्याला हे टार्गेट आहे. तर त्यामुळे हे टार्गेट लगेच काही आलं नाही, पण आपण त्या दिशेने हळूहळू जाताना चित्र आपल्याला दिसायला लागलंय. आता तुम्हाला प्रश्न पडेल, हे झालं ठीक आहे, आजचं अशा पद्धतीनं मुवमेंट झाली, उद्यासाठी काय आहे? तर मी तुम्हाला मागच्या 2 दिवसापासून सांगतोय की सध्या ही जी शॉर्ट टर्म मध्ये तेजी चालू आहे ही शेवटच्या फेजमध्ये आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये रिव्हर्सल कधी येईल याची वाट बघायची आहे. आणि जर बँक निफ्टीमध्ये बघितलं तर तुमच्या लक्षात येईल मी काल दिलेलं तिसरंही टार्गेट अचीव्ह झालंय. निफ्टीमध्ये थोडंसं ठीक आहे, अजून आपल्याला तिसरं टार्गेट नाही, दुसरंही टार्गेट नाही अचीव्ह झालंय, पण पहिलं झालेलं आहे. तर आता थोडंसं रिव्हर्सल येण्याची शक्यता आहे. आणि उद्या जे लाईव्ह सेशन असणार आहे त्यामध्ये उद्याचं ओपनिंग बघून मी तुम्हाला नक्की त्याच्यामध्ये सांगू शकेन की आता उद्यापासून पुढे काय होऊ शकतंय. उद्या आपल्याला निफ्टीची वीकली ऑप्शन एक्सपायरी देखील आहे, तर त्यामुळे उद्या थोडंसं सावध राहणं आवश्यक आहे. आणि उद्या चांगला मुहूर्त आहे ह्या गोष्टीसाठी की ऑलरेडी मागच्या 2-3 दिवसांपासून मागच्या आपण असं म्हणू शकतो की एक आठवड्याभरापासून एक चांगली तेजी होतीये आणि त्याच्यानंतर आता जर समजा एक्सपायरी आहे तर अशा वेळेला थोडंसं प्रॉफिट बुकिंग येण्याची शक्यता असते. तर उद्याचं ओपनिंग बघितल्यानंतर आपल्याला बऱ्यापैकी गोष्टी लक्षात येऊ शकतील. तर त्यासाठी उद्याचं ओपनिंग बघितल्यानंतर, आणि उद्या लाईव्ह सेशन पण आहे, सर्वांसाठी आहे, तर उद्या लाईव्ह सेशनमध्येच मी तुम्हाला काय करेन, उद्यासाठीच्या लेवल देईन. आत्ता मी मुद्दाम तुम्हाला ह्या लेवल्स देत नाहीये. तर हे झालं निफ्टीमध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली. आता आपण काय करूया, निफ्टीचा चार्ट थोडासा इथे ओपन करून चेक करूया की थोडं मोठ्या टाइम फ्रेमवर निफ्टी आपल्याला काय सांगायचा प्रयत्न करते. तर निफ्टीमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं, आठवत असेल तर, की आपल्याला 22,654 ची जी ही लेवल होती, ही लेवल जर ब्रेक झाली तर एक शॉर्ट टर्म मध्ये आपल्याला तेजी येऊ शकते. आता ही जी तेजी येऊ शकते ह्याच्यासाठी मी वरच्या बाजूला काय केलंय, थोडीशी टार्गेट काढली आहेत. ह्याच्यामध्ये आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की पहिलं टार्गेट आपल्याला कालच अचीव झालं होतं, आज त्या टार्गेटचा आपण सपोर्ट घेतला आणि मधल्यामध्ये क्लोज झालेला आहे. आता तसं बघायला गेलं टेक्निकली तर काय होऊ शकतं, जर समजा म्हणजे आता ही जी चार टार्गेट आहेत तर ह्याचं आपण काय करूया, दोन झोनमध्ये रूपांतर करूया. हा समजा झोन क्रमांक 1 असेल आणि हा समजा झोन क्रमांक 3 असेल, आपण 3 झोनमध्ये करूया आणि हा जो झोन आहे हा झोन क्रमांक 2 आहे, बरोबर. तर आता ह्याच्यामध्ये अशा जर 3 झोनमध्ये रूपांतर केलं तर एक गोष्ट लक्षात ठेवायची की आपल्याला जर ह्या वन झोन क्रमांक जो 1 आहे ह्याच्या वर जर किंमत टिकायला लागली तर मग शक्यता अशी आहे की झोन क्रमांक 2 पण क्रॉस होईल आणि ही लेवल आपल्याला टच होईल. तर जर इथून वर गेलं, दुसरं टार्गेट जर ब्रेक होऊन वर टिकायला लागलं तर मग तिसऱ्या झोनमधलं हे जे आपलं खालचं टार्गेट आहे किंवा आपण बघायला गेलं तर तिसरं टार्गेट आहे, हे आपल्याला अचीव होऊ शकतं. तर त्यामुळे आपल्याला त्या दृष्टीने विचार करायचा आहे. मात्र जर इथूनच रिव्हर्सल झालं, ह्या लेवलवरूनच किंवा आता आहे इथूनच जर रिव्हर्सल झालं तर मात्र काय होऊ शकतं, शॉर्ट टर्म मध्ये आपल्याला एक छोटीशी मंदी बघायला मिळू शकते. शॉर्ट टर्म मध्ये मंदी याचा अर्थ थोडंसं प्रॉफिट बुकिंग बघायला मिळू शकतं. याचं कारण असं आहे की इथनं आपण वर तर चाललोय, पण जर ह्या लेवलला क्रॉस करता आलं नाही, म्हणजे कुठली लेवल आहे, 23,027 ची लेवल आहे, आपण 23,025 ची लेवल समजूया. 23,025च्या वर जर टिकू शकलं नाही तर काय होईल, आता तुम्हाला माहिती आहे 23,000 ही राऊंड फिगर सुद्धा आहे, तर त्यामुळे नॅचरली तिथे जाऊन आपल्याला खाली येण्याची शक्यता जास्त पण आहे. पण जर 23,000च्या वर टिकलंच, 23,025च्या वर जायला लागलं तर मात्र काय होऊ शकतं, 23,220 पर्यंत जाऊ शकतं आणि तीही लेवल ब्रेक झाली तर मग 23,467 पर्यंत सुद्धा आपल्याला किंमत वर जाताना बघायला मिळू शकते. आणि आणखीन एक महत्त्वाची गोष्ट आहे, ही जर लेवल ब्रेक झाली येणाऱ्या काळात. कायम लक्षात ठेवा, 23,025 ही लेवल जर येणाऱ्या काळात ब्रेक झाली तर मात्र आत्ता मी जे म्हणतोय की ही टेम्पररी आपल्याला म्हणजे जी तेजी चालू आहे ह्याचं आपल्याला शेवटचा झोन आहे, ही लेवल जर ब्रेक झाली तर आपल्याला काय होऊ शकतं, ही जी तेजी आहे ती आणखीन थोडा काळ चालू शकते. म्हणजे इथून समजा वर गेलं, त्यानंतर थोडंसं खाली आलं आणि परत वर गेलं, असं आपल्याला ह्याच्यामध्ये बघायला मिळू शकतं. तर त्यामुळे 23,025 जोपर्यंत क्रॉस होत नाही आपल्याला असं म्हणायला हरकत नाही की इथून सेलिंग येऊ शकतं. मात्र 23,025च्या वर टिकलं, 27ची खरी लेवल आहे, 23,027च्या वर टिकायला लागलं तर मात्र ही तेजी आणखीन काही काळ चालू शकते असं आपल्याला ह्याच्यामध्ये दिसतंय. तर आता तुम्हाला सर्व अंदाज आला असेल निफ्टीचा कशा पद्धतीनं आपल्याला मोठ्या टाइम फ्रेमवर सुद्धा चित्र दिसतंय. आता आपण जाऊया बँक निफ्टीच्या चार्टकडे. बँक निफ्टीमध्ये काल आपण काय केलं होतं, काल आपण नव्यानं 3 टार्गेट दिली होती आणि कालच सांगितलं होतं असं सहसा होत नाही की टार्गेट आपण दोन दोनदा देतोय आणि वरच्या बाजूची एकाच दिशेची आपल्याला पुन्हा टार्गेट मिळतात. फार रेअरली होतं, पण आज तुम्ही बघू शकता की ओपनिंग कुठे झालं, ओपनिंग वर झालं. काल पहिलं टार्गेट आलेलं होतं, ओपनिंग वर झालं, खाली आलं, पहिल्या टार्गेटचा सपोर्ट घेतला, बाउन्स केला, म्हणजे पहिल्या ओपनिंगलाच आपलं दुसरंही टार्गेट आलं होतं. त्यानंतर खाली आलं, इथे सपोर्ट म्हणजे इथे ओपन झालं, सपोर्ट घेतला, पहिलं टार्गेट अचीव झालं, थोडंसं खाली आलं, परत वर जाताना पुन्हा ब्रेक झालं, त्यानंतर डायरेक्ट दुसरं टार्गेट अचीव झालं आणि ह्या दुसऱ्या टार्गेट जवळ बघा आपल्याला खूप वेळ तिथे थांबलेलं बघायला मिळते. म्हणजे ह्या ज्या लेवल आहेत ह्या काही आपण हवेतनं काढल्या नाहीत हे तुम्हाला आता नक्कीच लक्षात येईल. आणि मागच्या महिन्या सव्वा महिन्याभरामध्येच म्हणूया की आपल्याला ह्या लेवल किती परफेक्ट काम करतात तुम्ही बघू शकता. 15 मिनिटाच्या टाइम फ्रेममध्ये जवळजवळ 1 2 3 4 5 6 7 8 9 9 कॅन्डल आहेत. 8 कॅन्डल म्हणजे 2 तास आणि 9वी कॅन्डल म्हणजे आपल्याला लक्षात येईल 2.25 तास ह्या लेवलला रेझिस्टन्स घेत निफ्टी बँक राहिलेली होती. तिसरं टार्गेट किती स्ट्रॉंग होतं तुमच्या लक्षात येईल. त्यानंतर ब्रेक झालं, पुन्हा खाली आलं, मग ह्या लेवलला पुढचे जवळजवळ 2 तास, 1 2 3 4 5 6 7 8 9, पुढचे 2 2.25 तास ह्या लेवलला काय झालं, सपोर्ट म्हणून बँक निफ्टीनं काम केलं. म्हणजे तुमच्या लक्षात येईल पहिले 2 2.25 तास रेझिस्टन्स म्हणून ती लेवल राहिली, पुढचे 2 2.25 तास ती लेवल रेझिस्टन्स म्हणून राहिली, त्यानंतर थोडंसं खाली आलं आणि परत त्या लेवलच्या आसपास जाण्याचा प्रयत्न करतंय. ती लेवल आहे 49,740ची आणि क्लोजिंग कुठे आलंय, 700च्या आसपास आलंय, म्हणजे थोडंसं इथे कुठेतरी क्लोजिंग आता आलेलं आहे. तर हे झालं बँक निफ्टीमध्ये. बँक निफ्टीमध्ये आपल्या लक्षात आलंच असेल की आपण दिलेली तिन्हीच्या तिन्ही टार्गेट आपल्याला बघायला मिळालेली आहेत. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की जसं निफ्टीचं मी तुम्हाला मोठ्या टाइम फ्रेममध्ये दाखवलं. बँक निफ्टीचंच तसंच तुम्हाला मोठ्या टाइम फ्रेममध्ये बघायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, उद्याचं लाईव्ह सेशन अटेंड करावं लागेल. उद्याच्या लाईव्ह सेशनमध्ये मी बँक निफ्टीमध्ये काय चित्र दिसतंय ते देखील तुम्हाला सांगणार आहे. तर आता आपण काय करूया, या इंडेक्सच्या अनालिसिस नंतर आपण आता थोडंसं पुढे जाऊया आणि पुढे काही महत्त्वाच्या सूचना आहेत. ह्या वरच्या सगळ्या सूचना तुम्ही काय करू शकता, व्हिडिओ पॉज करून वाचू शकता. ह्या सर्व सूचना तुम्हाला इथे दिलेल्या आहेत. जर संपर्क करायचा असेल तर व्हॉट्सअप मेसेजद्वारा संपर्क करा. Call, normal call, WhatsApp call कुणीही करू नका, असे कॉल स्वीकारले जात नाहीत. फक्त व्हॉट्सअप मेसेजच्या द्वारेच तुम्ही संपर्क करू शकता. खालची सूचना ही सर्वात महत्त्वाची आहे. उद्याचे जे लाईव्ह सेशन आहे हे सर्वांसाठी आहे. ओके, म्हणजे सर्वांना तुम्हाला जॉईन करता येईल. तुम्हाला जर जॉईन करायचं असेल सेशन तर त्याची जॉईनिंग लिंक आपले जे व्हॉट्सअप आणि टेलिग्राम ग्रुप आहेत त्या सर्व ग्रुपमध्ये उद्या दिली जाईल. शुक्रवारचं जे आपल्याला लाईव्ह सेशन असणार आहे ते फक्त पेड कोर्सच्या सदस्यांकरता असेल, त्यामुळे उद्याचं लाईव्ह सेशन सर्वांसाठी आहे. थोडक्यात काय, पेड कोर्सच्या सदस्यांसाठी रोजच लाईव्ह सेशन असणार आहे आणि बाकीच्यांसाठी एक दिवस आड लाईव्ह सेशन आपण करतोय. माझ्या मते या सर्व सूचना आता तुमच्या लक्षात आल्या असतील. आता आपण पुढे जाऊया आणि स्टॉकचं अनालिसिस करायला सुरुवात करूया. त्यासाठी मी तुम्हाला पुन्हा एकदा चार्टवर घेऊन जातो. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला काय करावं लागेल, या लेवल आपण काढून टाकूया. टाइम फ्रेम जी आहे ही 15 मिनिटावरनं डेली टाइम फ्रेमवर इथे आलेलंच आहे आपण. आता मी काय करतो, जे स्टॉक आपण ह्या आठवड्यासाठी दिले होते त्यांचं काय होतंय ते आपण चेक करूया. सगळ्यात पहिला स्टॉक आपण बघूया झीलचा. झीलमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की हा जो वरचा भाग आहे हा रिव्हर्सल झोन आहे. मी तुम्हाला थोडंसं हे करून दाखवतो. हा जो झोन आहे हा रिव्हर्सल झोन आहे आणि खालचा टार्गेट झोन आहे. ओके, तर इथे मी तुम्हाला दाखवलं होतं की हा वर गेलाय, रिव्हर्सल होण्यासाठी खाली येतंय. कालच सांगितलं होतं की काल वर जातंय, पुन्हा जर खाली यायला लागलं, ही रिव्हर्सल झोन ब्रेक केला किंवा हा खालचा भाग जर ब्रेक केला, रिव्हर्सल झोन मध्ये जर एम पॅटर्न बनत असेल तर त्याच्यासारखं सुंदर आपल्याला काही पॅटर्न नाही. तर जर समजा इथून खाली जायला लागलं तर झीलमध्ये आपल्याला आणखीन सेलिंग होऊ शकतं आणि ॲटलिस्ट हे टार्गेट जे आहे 85 रुपयाचं हे येताना आपल्याला बघायला मिळू शकतं. तर काल थोडंसं वर जात होतं, आज पुन्हा खाली यायला लागलंय. कालच मी त्याचं विश्लेषण केलेलं होतं की थोडंसं वर जाईल आणि खाली यायला लागेल आणि अशा वेळेला जेव्हा ह्या दोन लेवल ब्रेक होतील आपल्याला टार्गेटच्या दिशेनं झील हा स्टॉक जाताना बघायला मिळू शकेल. त्यानंतर पुढचा आपण स्टॉक बघितला होता तो होता अरबिंदो फार्मा. अरबिंदो फार्मामध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं आणि मागच्या बरेच दिवसापासून सांगतोय की अरबिंदो फार्मामध्ये हा रिव्हर्सल झोन होता आणि इथे वर जात असताना ही टार्गेट्स आपल्याला दिसत आहेत, बरोबर. तर पहिलं टार्गेट अचीव झालंय, दुसरं टार्गेट ही ऑलमोस्ट डन आहे, बरोबर. दुसरं टार्गेट आपल्याला काय होतं, दुसरं टार्गेट 1168.69च्या आसपासचं होतं. आज हाय किती बनलाय, 1166 रुपये 45 पैशाचा. 1-2 रुपयानं आपलं टार्गेट राहिलंय. कदाचित उद्या ओपनिंगलाच हे टार्गेट सुद्धा अचीव होईल. आता ह्याच्यामध्ये सुद्धा जसं मी निफ्टीमध्ये सांगितलं, इथे सुद्धा जिथे 4 टार्गेट आहेत ना तिथे तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे. जर समजा ही लेवल ब्रेक झाली आणि ह्याच्या वर टिकायला लागलं तर अरबिंदो फार्मामध्ये चालू असणारी तेजी आणखीन चालू राहू शकते. कदाचित काय होईल, मग हे तिसरं टार्गेट, कदाचित हे चौथं टार्गेट आपल्याला बघायला मिळेल. थोडंसं म्हणजे ही तेजी अशी इथपर्यंत जाऊन मग थोडंसं प्रॉफिट बुकिंग येऊन पुन्हा आणखीन तेजी येऊ शकते, असं आपल्याला चित्र दिसतंय. मात्र जर काही कारणानं ही लेवल ब्रेक होऊ शकली नाही, ह्याच्यावर जास्त वेळ टिकलं नाही, थोडंसं वर गेलं आणि खाली आलं आणि जर खाली यायला लागलं परत, तर मात्र काय होऊ शकतं, ही जी आपल्याला तेजी चालू झाली होती अरबिंदो फार्मामध्ये ही टेम्पररी, मग ती तेजीचा हा जो ट्रेंड होता हा रिव्हर्स होईल आणि थोडंसं मग सेलिंग होताना आपल्याला बघायला मिळू शकेल. तर त्यामुळे आता हा दुसरा जो झोन आहे किंवा दुसरं जे टार्गेट आहे हे फार महत्वाचं आहे. ते ब्रेक होऊन वर टिकलं तर तेजी कंटिन्यू होणार आहे, इथून खाली यायला लागलं तर मात्र आपल्याला सावध व्हावं लागणार आहे, असं अरबिंदो फार्माचा आपल्याला हा स्टॉक सांगतोय. तर हे झालं आठवड्यात ह्या दोन दिलेले स्टॉक. आता मागच्या आठवड्यात सुद्धा मी काही स्टॉक दिले होते, बरोबर. तर त्यांचं काय काय झालंय आपण बघूया. तर सगळ्यात पहिलं आपण टाटा मोटर्स बघूया. टाटा मोटर्सनं कालच आपल्याला आठवत असेल, मी काल दाखवलं होतं, टाटा मोटर्सनं आपली तिन्ही टार्गेट अचीव केलेली आहेत. त्याच्यावर सुद्धा आता थोडासा ओपन झालेला आहे. त्यानंतर आपण बघूया विप्रोचा. विप्रो सेलिंगसाठी दिलं होतं. विप्रो खूप आधीपासून मी दिलं होतं, म्हणजे तुम्हाला सांगू शकतो की हा ज्या वेळेला इथे शूटिंग स्टार बनलं ह्या लेव्हलपासून मी सेलिंगसाठी दिलं होतं. पहिलं टार्गेट हे होतं जे मागेच अचीव झालंय, कारण हा मागच्या आठवड्याचा स्टॉक आहे, तर त्यामध्ये एवढं मोठं सेलिंग ऑलरेडी झालंय. दुसरं जे टार्गेट होतं आज ऑलमोस्ट पोचलं होतं आणि रिव्हर्सल होतंय. दुसरं टार्गेट कोणतं होतं तर मी इथे तुम्हाला दाखवतो. दुसरं टार्गेट होतं 254 रुपये 75 पैशाच्या आसपास, लो बनलाय 256 रुपये 25 पैसे. 1-1.5 रुपयानं आपल्याला दुसरं टार्गेट राहिलंय आणि बाउन्स येतोय. ठीक आहे. तर आता इथनं जर बाउन्स यायला लागला तर ह्याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की इथून जर बाउन्स यायला लागला तर कदाचित काय होऊ शकतं, आपल्याला अशी तेजी सुद्धा होताना बघायला मिळू शकते. तर त्यामुळे आता विप्रोमध्ये सावध होण्याची आवश्यकता आहे. अर्थात आणखीन एखाद दुसरा दिवस बघावा लागेल, कदाचित काय होऊ शकतं इथपर्यंत येऊन मग परत खाली जाऊन हे दुसरं टार्गेट अचीव झालं, तिसरं टार्गेट, असं सुद्धा होऊ शकतं. मात्र ही जर तेजी कंटिन्यू राहिली तर मात्र आपल्याला काय होईल, मग ह्या डाऊन ट्रेंडचं रूपांतर आता किंवा डाऊन ट्रेंड आता रिव्हर्स होऊन अप ट्रेंडमध्ये रूपांतरित होऊ शकतो. आपण पुढे जाऊया. पुढचा स्टॉक बघितला होता कोल इंडिया. कोल इंडियाचा स्टॉक आज दाखवण्याचं कारण म्हणजे मागच्या आठवड्यापासून हा स्टॉक दाखवतोय, इथे सपोर्ट घेतल्यानंतर पासून हा दाखवतोय आणि मी सांगितलं होतं की आपल्याला हे टार्गेट्स बघायला मिळणार. पहिलं टार्गेट अचीव आज झालेलं आहे, बरोबर. आता म्हणजे आपली गॅरंटी किंवा आपण गॅरंटी म्हणणं अवघड शब्द आहे, चुकीचा शब्द आहे. इथे आपण म्हणू शकतो की आपल्याला जी जास्तीत जास्त कॉन्फिडन्स असतो ते पहिल्या टार्गेटवर असतो आणि पहिलं टार्गेट आलेलं आहे. तुम्ही जर फॉलो करत असाल तर तुम्हाला हे सर्व स्टॉक लक्षात आले असतील. जर आता तेजी झाली तर ह्याच्यामध्ये आणखीन पुढे जाऊन हे टार्गेट सुद्धा आपल्याला बघायला मिळू शकतं. तर हे झालं कोल इंडियाविषयी. शेवटचा आपला स्टॉक बघूया, HDFC bank. HDFC bank सुद्धा दाखवण्याचं कारण म्हणजे काल सुद्धा दाखवला होता. आपल्याला इथे लक्षात येईल की आपण ह्या एरियामध्ये असताना मी तुम्हाला सांगितलं होतं की हा एरिया हा रिव्हर्सल एरिया आहे आणि आपल्याला हा एरिया हा टार्गेट एरिया आहे. आणि तुम्ही बघू शकता की थोडी तेजी झाली, परत खाली आलं आणि त्यानंतर मागच्या 2-3 दिवसात आपल्याला पहिलं टार्गेट अचीव झालं आणि आता दुसऱ्या टार्गेटच्या दिशेनं हा स्टॉक जाताना आपल्याला दिसतोय. 1754 रुपये 35 पैशाच्या आसपास आपल्याला दुसरं टार्गेट आहे. आज 1751 म्हणजे 2-3 रुपयानं, 3-3.5 रुपयानं आपल्याला टार्गेट ह्या स्टॉकमध्ये दुसरं येताना राहिले. पहिलं आलं, पहिलं टार्गेट येणं हे आपल्यासाठी काय असतं, सर्वात जास्त सॅटिस्फाईंग गोष्ट असते. तर ह्या पद्धतीनं मी तुम्हाला दिलेल्या सर्व स्टॉकमध्ये आता आपल्याला टार्गेट्स मागच्या आठवड्यात दिलेल्या सर्व स्टॉकना टार्गेट आली आहेत. इनफॅक्ट ह्या आठवड्यात दिलेल्या स्टॉकची सुद्धा टार्गेट ऑलमोस्ट आलेली आहेत. आपण जर उद्या शक्य झालं तर काही नवीन स्टॉक देऊ, नाहीतर ह्याच स्टॉकला या आठवड्यात फॉलो करू, पुढच्या आठवड्यात चेक करू आपण नवीन स्टॉक काही मिळत आहेत का. तर हे झालं इंडेक्स सोबतच केलेलं स्टॉकचं विश्लेषण. हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं? हे विश्लेषण जर तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि कसं वाटलं हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ बघायला सुरुवात केल्या केल्या लगेचच व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ बघून झाल्यानंतर तो कसा वाटला, काही सूचना असतील, काही प्रश्न असतील, काही शंका असतील तर त्या कमेंटमध्ये टाईप करून अवश्य विचारा. तसंच आजचा हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या या विश्लेषणामध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.